जय सियाराम मंडळी, कशा आहात सर्व? मी संगीता. माझे व्हिडिओ येत नाही आहेत, घरात गणपती असल्याकारणाने ना व्हिडिओ नाही बनवणं जमत मला आणि घरातली कामं करून मग व्हिडिओला टाईम द्यावा लागतो, त्याला मग 1-2 तास तरी जातात, ते नाही भेटत आहेत, त्याकरता व्हिडिओ नाही आला, त्याकरता सर्वांनी मला माफ करा. आणि त्याचबरोबर मंडळी, की आपल्या सद्गुरूंची आपल्याला शिकवण काय आहे की स्वप्नात सुद्धा कोणाचं वाईट चिंतू नका. पण मंडळी, मला असं कळायला लागलं की मी YouTube channel चालू केलं आहे, त्याबद्दल असं काही वाईट म्हटलं जातं आहे की माझ्या चॅनलबद्दल वाईट पसरवल्या जातं आहे. मी 2च प्रचित्या टाकल्यात, मी जास्तीही नाही टाकल्यात. प्रचिती पहिली तर काहीच नाही आहे की मी 99पासून सेवेत आहे एवढंच सांगितलं. आणि दुसरी प्रचिती आहे ती माझ्या मिस्टरांच्या डोळ्याच्या ऑपरेशनची आहे, ती मी तुम्हाला क्लिअरली सांगितली, 1101% खरी आहे. माझ्या मिस्टरांचं जिथे ऑपरेशन होणार होतं ते टोटल ऑनलाईन मेसेज माझ्याकडे आहेत, ऑनलाईन आहे, इथे परदेशामध्ये ऑनलाईन सगळं काही होतं. तुम्हाला माहिती आहे की परदेशामध्ये सगळे सिस्टम ऑनलाईन आहे. ते ऑपरेशन का झालं नाही, ऑपरेशनची तारीख कोणाला जर हवी असेल ना तर मला मेसेज टाका, मी ते डिटेल्स तुम्हाला द्यायला तयार आहे. पण असं माझ्याबद्दल पसरवू नका चुकीची माहिती की मी ते चॅनल चुकीच्या याच्याकरता चालू केलं आहे, या माऊलीबद्दल मला काही चुकीचं सांगायचं आहे. मी माऊली भक्त आहे हो, 99पासून माऊलीच्या सानिध्यात आहे. आणि जे काय आहे ना आज मी माझ्या सद्गुरूंमुळे, माझ्या रामानंदाचार्यजींमुळे, आणि मी त्यांच्याबद्दल का वाईट आणि खोटी प्रचिती टाकेल, तुम्हीच विचार करा ना. माऊलीने सांगितले स्वप्नात पण आपल्याला कोणाचं वाईट नाही चिंतायचं आहे आणि तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा. सद्गुरूंची शिकवण आहे, आपल्या स्वामीजींची शिकवण आहे. आणि का माझ्याबद्दल चुकीचं पसरवण्याचा प्रयत्न करताय? कोणी असू द्या, गुरुभक्त गुरुभगिनी असू द्या, गुरुभक्त असू द्या, नका पातक माझं, मी नाही चुकलेली आहे, पण खोटं पसरवून माझ्याबद्दल ते पातक तुम्ही स्वतःवरती नका घेऊ. खरंच हात जोडून विनंती आहे तुम्हाला की माझं हे चॅनल मी गुरुसेवेकरता समर्पित केलेलं आहे, याच्याकरता स्पेशल मी व्हिडिओ बनवून टाकलेला आहे मंडळी, की बाबा मला कोणी चुकीचं ठरवायच्या अगोदरच मी व्हिडिओ बनवून टाकला की माझं हे चॅनल गुरुसेवेकरता ठेवलेलं आहे, गुरुसेवेला समर्पित केलं आहे. आणि माझ्या एका आपल्याला सद्गुरूंची शिकवणच अशी आहे ना, आपण चुकीचं बोलू शकू का? मी तर नाही करू शकणार, मी चुकीचं बोलूही शकणार नाही, चुकीचं वागूही नाही शकणार. कारण की तुम्हालाही माहिती आहे की सद्गुरूंपासून कुठलीच गोष्ट लपलेली नसते. आपण कितीही म्हणू द्या, पण माऊलींचं क्षणाक्षणाला आपल्यावरती लक्ष असतं आणि क्षणाक्षणाला माऊली बघत असतो आपण काय करतोय, काय वागतोय, काय बोलतोय, ह्या सगळ्या गोष्टी माऊलींपर्यंत पोहोचत असतात. मग मी चुकीची प्रचिती का टाकेल? आणि खरंच अहो, माझ्या प्रचित्या खूप आहेत, एवढ्या प्रचित्या आहेत ना, एका वर्षात 2 मुलांचं लग्न करणं, खूप मोठ्या मोठ्या प्रचिती आहेत. माझे मिस्टर बाहेरगावी कसे होऊन सेटल होणं, त्याच्यानंतर मला खूप फटका येणं आणि त्याच्यानंतर पुन्हा माझी कंपनी ग्रोथ होणं, खूप मोठ्या प्रचित्या होत्या. पण याच्यापुढे खरं सांगते, माझ्या प्रचितींचे व्हिडिओ येणार नाही आहेत, कारण की नाही मला चुकीचं काही सांगायचं नाही आहे. आणि त्याशिवाय माझ्याबद्दल कोण चुकीचं बोलत असेल ते पातक त्याच्या माथी. मी तर काही चुकीचं टाकत नव्हती आणि टाकणारही नव्हती. मी गुरुसेवक आहे. मी गुरुमाऊलीच्या समोर बसून संकल्प घेतलेला आहे की सद्गुरू माऊली, ह्या चॅनलचा एकूण एक रुपया माझा चांगल्या कामाला आणि सत्कार्याला लावायचा आहे. तो अनाथाश्रम असू द्या, वृद्धाश्रम असू द्या, या माझ्या माऊलीचा संप्रदाय असू द्या, प्रत्येक माझा एकूण एक रुपया आपल्या चांगल्या कार्याला जाणार होता. त्यातल्या त्यात असं वाटायला लागलं लोकांना की मी ह्या कमायावरती काय करणार आहे. अहो नाही, मला खरं सांगते, मला नाही कसलीच पैशाची कमी, नाही कसली गरज आहे. माऊली कृपेने व्यवस्थित आहे माझं सगळं. आणि याच्यावरनं काय कमवणार मी? मला नाही कसलीच कमी, नाही मला घरं बांधायचीत, नाही गाड्या घ्यायच्यात या कमाईने. यातला एकूण एक रुपया माझा सद्गुरू सेवेला जाणार होता, चांगल्या कार्याला जाणार होता, पण नाही टाकणार याच्या पुढं. जोपर्यंत माऊलींच्याकडनं आता मला स्वतः समस्या घेत नाही, स्वतः माऊलींकडनं परमिशन घेत नाही, तोपर्यंत मी माझे प्रचितीचे व्हिडिओ नाही टाकणार. हां, पण माझे व्हिडिओ येतच राहणार. हे कार्य मी कायम चालूच ठेवणार आहे, कारण की मी संकल्प घेतलेला आहे, मी त्यातून मागे नाही फिरू शकत. हे मला चॅनल ग्रोथ करायचं आहे आणि यातला एकूण एक रुपया मला सत्कार्याला लावायचा आहे. ज्याला कोणाला कधीही माझ्याकडनं हिशोब हवा असेल ना, त्यांनी माझ्याकडे उठून कधीही हिशोब घ्यावा की तुझं पेमेंट किती आलं आणि तू किती दानधर्म केलं. कोणालाही, प्रत्येकाला तेवढा अधिकार देते, मी स्वतः देते की तुम्ही कधीही विचारू शकता की तू चॅनल स्वामींकरता चालू केलं आहे तर किती पैसे आले आणि किती खर्च केले आणि कुठे दानधर्म केला, ते दाखवणं हे माझं कर्तव्य आहे आणि मी कधीच त्याच्यातून हे नाही करणार आहे. नाही, मी पैसे कमवायला हे चॅनल नाही चालू केलं आहे. प्रत्येक गुरुभगिनीला आणि गुरुभक्तांना माझी कळकळीची विनंती आहे, मला या कार्यापासून लांब नका करू. मी चांगलं कार्य करणार होती, माझे प्रचिती टाकणार होती आणि ज्या खऱ्या प्रचिती आहेत त्याच टाकणार होती. त्यात मला काही खोटं बोलायचं नव्हतं. मी नाही गुरुसेवक आहे, मी नाही खोटं बोलू शकत. आणि आपल्या सद्गुरूंची शिकवण तरी आहे काय हो असं? तुम्ही स्वतःच विचार करा. मी तरी शाळा पण ऐकत नाही. तुम्ही लोक मला विचारता शाळा ऐकते का? मी तुमच्यासारखी इंडियात राहत नाही, महाराष्ट्रात राहत नाही, तर मला शाळा ऐकणंही शक्य होत नाही. मी बाहेर राहते, तरी मी एवढी काळजी घेते की माझ्या माऊलीच्या एवढूसं पण, म्हणजे एवढूशा नखाला पण कोणी हे नाही केलं पाहिजे, वाईट नाही बोललं पाहिजे. तर मी असे व्हिडिओ टाकेल का? खोटी प्रचितीचे व्हिडिओ टाकेल का? तुम्ही विचार करा. आपल्या गुरूंची शिकवण काय आहे, आपले गुरु काय शिकवतात, दररोजच्या आध्यात्मिक शाळेमध्ये किती छान शिकवतात. मला तर ती शाळा ऐकणं होत नाही, कारण की 2.5 तासाचा फरक आहे आपल्या देशामध्ये आणि ह्या देशामध्ये.
तिथे जेव्हा 6 वाजतात तेव्हा इथे 3:30 वाजलेले असतात रात्रीचे आणि तेव्हा मला शाळा ऐकणं नाही होत. मी सांगितले 2-3 गुरुभक्तांनी मला विचारलेलं, मी त्यांना लगेच रिप्लाय दिला. मला तिथे पण खोटं बोलता आलं असतं, हो ऐकते मी शाळा, पण नाही, मला सद्गुरुसेवेत राहून मला खोटं बोलायचं नाही. मी क्लिअर सांगितलं की नाही मी ऐकत शाळा. मग अजून काय पाहिजे तुम्हाला? तुम्ही स्वतःच विचार करा आणि स्वतःच ठरवा की मी काय करते, चुकीचं करते का चांगलं करते. आणि खरंच जर तुम्हाला वाटत असेल हे खरंच मी योग्य कार्य करते तर मला कमेंट्स करून सगळ्यांनी चांगलंच बोला आणि चांगलेच आशीर्वाद द्या. मला नाही या यूट्यूबच्या एकाही रुपयाची गरज आहे आणि एक रुपयाही मला यातला नको आहे. मी 3 वर्षापूर्वी संकल्प घेऊन हे चॅनल चालू केलेलं आहे. आता ती माऊलीची कृपा चॅनल ग्रोथ करायचं आहे, काय करायचं मी माझं काम चालूच ठेवणार, याच्यावरती व्हिडिओ टाकतच राहणार. माझे पहिले जसे कंटिन्यू व्हिडिओ होते तसेच राहणार, फक्त यात प्रचितीचे व्हिडिओ नाही येणार याच्यापुढे, कारण की त्याबद्दल काहीतरी खोटं माझ्याबद्दल पसरवल्या चाललं आहे मी असं ऐकलं. आणि अशा चुकीच्या कमेंट आणि चुकीच्या गोष्टी पसरवू नका महिलांनो, कोणी पण असू द्या, आपल्याला शिकवण नाही आहे आपल्या सद्गुरूंची ती. तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा आणि स्वप्नातसुद्धा कोणाचं वाईट चिंतू नका. अहो नका कोण पुढे चाललं असेल त्याचा पाय मागे खेचायचा प्रयत्न करू. आणि खरं सांगते मी सद्गुरूंनाच याच्याने सांगते की या चॅनलचा मला एकाही रुपयाचा फायदा नाही आणि मला एकाही रुपयाची खरंच गरज नाही आणि मी नाही खर्च करणार कधीच तो. मला खरं सांगते, मला एवढं दिलं ना माऊलीनी, काय सांगू तुम्हाला मी. मी फक्त माझ्या स्वतःच्या कमाईचं काहीतरी वाटा द्यावा माझ्या सद्गुरूंना म्हणून हे चॅनल चालू केलं होतं, की इच्छा होती की मी बाहेर जाऊन कमवू नाही शकत, चल मी घरी बसून तरी काहीतरी कार्य करू शकेल. आणि हेच प्रचितीचे व्हिडिओ टाकायचं पण हेच हेतू होता की चल मला जे अनुभव आले ते मी माझ्या प्रत्येक भक्तगणांपर्यंत पोहोचवते की 99पासून कसे अनुभव घेतलेत मी आणि कसे अनुभव आलेत मला. मला हेच सांगायचं होतं, मला त्यातून दुसरं काहीच पसरवायचं नव्हतं, नाही अंधश्रद्धा पसरवायची होती, काहीच नाही. माझे अंधश्रद्धा पसरवणारे व्हिडिओ पण नाहीत, माझे फक्त एक छोटे मोठे छोटे मोठे तोडगे केलेले तेच व्हिडिओ असले तर असले, नाहीतर बाकी माझे व्हिडिओ असे काहीच नाही आहेत. तुम्ही चेक करा आणि मग विचार करून माझ्याबद्दल काय पसरवायचं ते पसरवा. खरं सांगते गुरुभक्तांनो, आणि काही चुकलं असेल तर खरंच मला हात जोडून माफी मागते, मला क्षमा करा. गुरुभगिनी समजून, आपली गुरुभक्त समजून मोठ्या मनाने माफ करा. आणि खरं जर माझं काही चुकत नसेल तर माझ्याबद्दल चुकीचा गैरसमज पसरवू नका. हात जोडून विनंती तुम्हा सर्वांना. आणि खरंच काही चुकलं असेल तर माफ करा. हा व्हिडिओ बनवायचा नव्हता पण बनवणं भाग पडलं मला, की माझ्याबद्दल चुकीची काही माहिती कुठे पसरवू नका. जे काही विचारायचं ते मला मेसेज करून विचारा. जय सियाराम.